यानंतर पुढची बातमी पाहूयात. आंतरजातीय विवाह केल्यामुळे मुलीला नातवासह डांबून ठेवण्यात आलं. जालन्याच्या भोकरदनमधील हा ही खळबळजनक घटना समोर येते. आई वडिलांनी साखळदंडाने बांधून ठेवलं. दोन महिने घरात डांबून ठेवल्याची माहिती मिळते. विवाहितेच्या पतीने न्यायालयामध्ये या संदर्भात दाद मागितली होती. भोकरदन पोलिसांनी मुलीची सुटका करून पतीच्या ताब्यात दिलाय. आई वडिलांनी साखळदंडाने या मुलीला आणि नातवाला बांधून ठेवलं. दोन महिनेमध्ये घरात डांबून ठेवल्याची माहिती मिळते आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी जी आहे, जालन्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या आलापूर गावामध्ये ही घटना घडलेली, धक्कादायक घटना पुढे आलेली आहे. की त्या आंतरजातीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलेल्या विवाहिता व मुलाची सुटका जी आहे ते भोकरदन पोलिसांनी या ठिकाणी केलेली आहे.
जी
विवाहिता जी आहे ती शहनाज उर्फ सोनल व मुलगा कार्तिक अशी सुटका करण्यात आलेल्यांची नावं आहेत. मुलीने आंतरजातीय जे विवाह केला म्हणून तिच्या आई वडिलांनी तिला व तिच्या मुलाला पायाला जे अक्षरशः साखळदंड बांधून दोन महिने डांबून ठेवल्याचा प्रकार देखील समोर आलेला आहे.
जी
मात्र पीडित विवाहितेच्या पतीने न्यायालयात दाद मागितल्याने न्यायालयाच्या आदेशानुसार भोकरदन पोलिसांनी मुलीची व त्या मुलाची सुटका करून तिच्या पतीच्या ताब्यात तिला दिलेला आहे.
जी धन्यवाद गणेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.